नमस्कार, माझे नाव भगवानी रुचिराटे. माझी मुलगी भाग्यश्री पद्माकर गडगे, हिचं लग्न 17/5/19ला झालं. त्या लग्नाला 5 वर्षे झाली. तेव्हापासून तिचे सासू सासरे आणि तिचे नवरा तिच्यावर अत्याचार करीत होते. परंतु ते तिने जास्त आम्हाला न सांगता थोडाफार आम्हाला समजलं होतं. आणि असं 5 वर्ष झाल्यानंतर एक तारीख 6/1/2024 या रोजी माझा जावई माझ्या मुलीला व माझ्या घरी वस्तीला घेऊन आला. तो कधीच स्वतः म्हणून मुलीला घेऊन येत नव्हता, परंतु अचानक आम्हाला फोन न करता तो माझ्या घरी आला आणि वस्तीला राहिला. त्यांनी आम्हाला शेवपुरी घेऊन आला होता, त्याच्यामध्ये काहीतरी वस्तू टाकल्याचं आम्हाला जाणवलं आणि त्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये टाकून आम्हाला भूल पाडली. आणि सकाळी 10-10:30 वाजता त्याचा एक मुलगा जीत हा 2.5 वर्षाचा होता, त्याला आमच्याकडेच ठेवून तो त्याच्या पत्नीस म्हणजे माझी मुलगी भाग्यश्री हिला घेऊन मुरबाडला जातो असं त्यांनी मला सांगितलं. आणि ते पुढे मुरबाडला गेल्यानंतर अचानक त्यांनी मला फोन केला का आम्ही ठाण्याला जात आहोत आणि ठाण्याला जाऊन आम्ही खोली बघण्यासाठी चाललो म्हणून ते ठाण्याला गेले. आणि रात्री 5-5:30च्या दरम्यान ते मसाया ते आले होते. आणि आमच्या गावातील एका महिलेला म्हणजे आमची नातेवाईक आमच्याच गावातली मुलगी जांभुर्डे गावामध्ये दिली होती, तिला ते समजले, तिने त्यांना अटकलेसुद्धा, परंतु तो काही न बोलता सरळ मुरबाड रोडला निघून गेले. आणि नंतर 7-7:30च्या दरम्यान ते जांभुर्डे गावात माझी 2 नंबरची मुलगी दिलेली आहे त्यांच्या घरी गेले. आणि ते त्यांना तिची तब्येत चांगली नसतानासुद्धा तिला जबरदस्तीने स्वयंपाक करायला सांगितले. आणि तेही एकादशीचा दिवस असताना त्यांना मांसाहार कर तरच मी जेवेल असं त्यांना सांगितले. मग तिने आता आपली सख्खी बहीण आणि मेवणा आलाय म्हणून तिने मांसाहारी त्यांना जेवण केले. आणि जेवल्यानंतर ते तिथून निघाले आणि रस्त्यामध्ये तिचा असं काय, तिच्या नवऱ्याने काहीतरी घातपात केला असं आम्हाला समजले, म्हणजे आम्हाला समजले नव्हते, परंतु घातपात झाल्यानंतर 10:30-11च्या दरम्यान त्यांनी आम्हाला फोन केला का तुमच्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि तेव्हा आम्ही तेथे गेलो ॲक्सिडेंटच्या स्थळावर, तर ती तिथे नव्हती. त्याही तिला गाडीमध्ये टाकून मुरबाडला नेली होती. आणि मुरबाडला आम्ही गेलो तर डायरेक्ट आमच्यासमोर माझ्या मुलीचा प्रेतच त्याही दिला. आणि ते प्रेत पाहून आमची मनस्थिती इतकी खराब झाली का आम्हाला काहीच सुचले नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला पोलिसांनी विचारले की हिचा पोस्टमार्टम करायची की नाही. तर पोस्टमार्टम हा शब्द आम्हाला काही समजला नव्हता, कारण आम्ही खेडेगावात अडाणी लोक असल्यामुळे आम्ही कधी ते बघितलंही नाही आणि कधी केलंही नव्हतं कोणाचं. असे अचानक मुलीचा मृत्यू बघून आम्ही भयभीत झालो आणि आम्हाला काहीच सुचले नाही. त्याच्यामुळे त्याही आमच्या अगोदरच जाऊन पोलिसांना काय, आणि आम्ही सर्व ठिकाणी पोलिसांनासुद्धा कंप्लेंट केली का आमच्या मुलीचा घातपात झाला नसून तिला मारण्यात आलेली आहे. तिला पाण्यामध्ये ते बुडून मारली आणि नंतर असं सांगितलं की तिचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्या तिच्या नवऱ्याला काहीच लागलं नव्हतं, मुलीलाही काही लागलं नव्हतं आणि गाडी जी पाण्यात गेली त्या गाडीलासुद्धा काही धक्का लागला नव्हता किंवा काहीच खरचटलं नव्हतं. हे सर्व पोलिसांनीसुद्धा स्वतः बघूनसुद्धा त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही. आम्ही त्यांना सांगितले की काहीतरी हा प्रकार वेगळाच आहे, याच्यावर तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. परंतु पोलिसांनी आम्हाला काहीच मदत न करता आम्ही तेथे गेल्यानंतर सांगायच्या चौकशी चालू आहे, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्याच बाजूने आहे, अशा आम्हाला आश्वासन दिले. आणि नंतर डायरेक्ट दोन पोलिसांनी आम्हाला डायरेक्ट सांगितले की तुमचा आता इथे काहीच होणार नाही, तुमचा मुलगा खूप, तुमचा जावई खूप हुशार आहे आणि त्यांनी जर काही आमच्यावर कारवाई केली तर आम्ही लटकले जाऊ, त्याच्यामुळे तुम्ही काही आता मध्ये पडू नका आणि आम्हीही काही करणार नाही, असं त्यांनी डायरेक्ट आम्हाला सांगितले. आता आम्ही कोणाकडे जायचं याची आम्हाला आता खूप भीती वाटते. आणि त्यांच्या घरातील सर्व तिचा सासरा, दीर आणि जावई हे सुद्धा भगतगिरी करतात, तांत्रिक मांत्रिकवाले ते आहेत, ते कोणालाही काही करू शकतात असे सर्व गावातल्या लोकांना त्यांची भीती आहे, ते भयभीत झाले, त्याच्यामुळे ते काही आम्हाला सांगू शकत नाही. अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आम्हाला आमच्या मुलीचा न्याय मिळावा, हीच तुमच्या चरणी विनंती. हा घातपात झालेला आहे याची आम्हाला 101% खात्री आहे की त्यांनी त्यांच्या घरच्या माणसानेच तिला पाण्यामध्ये बुडून मारलेली आहे, याची आम्हाला खरोखर 101% खात्री आहे. हे तरी आम्ही सर्व शासनाला सगळीकडे हे पुराव्यासहित लेखी अर्ज दिलेला आहे, तरी त्याची सर्व सर्व ठिकाणी त्याची चाचणी करून आम्हाला न्याय मिळावा.
MRN Construction Interior Decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, POP, brick wall, water purifying, PCC, RCC works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776, Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.